देवादेव महादेवांना अखंड सृष्टीचा मालक म्हटलं जातं. सगळ्यात लवकर प्रसन्न होणारा देव म्हणजे देवादेव महादेव. आणि देवादेव महादेव प्रभू श्रीराम नामाचा जप करतात. बघा केवढी मोठी ताकद आहे की राम नामाच्या जपाची. हो, नुसतं दगडावरती राम नाव लिहिल्यानंतर दगड सुद्धा पाण्यात तरंगला. एवढी ताकद आहे राम नामाची. आजचे चमत्काराची गोष्ट राम नामाची आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. बांधवांनो, एका गावामध्ये एक व्यक्ती होती की ती व्यक्ती लहानपणापासून नुसता राम नामाचा जप करायची. त्याच्याकडे ढोलकी होती, ढोलकी दिवसभर वाजवायची आणि राम नामाचा जप करायचा. अहो, झोपेल तेवढीच ती शांत, उठलं की तेच काम. आणि त्याच्यात जे शेजारी राहणारी व्यक्ती होती ती खूप त्याच्यावर रागवायची, भांडणं व्हायची त्यांची की बाबा रे आम्हाला झोपू दे, तू रात्रीचा सुद्धा वाजवतोच आणि ते श्रीराम नामाचा जप करीत राहतो, आम्हाला झोपू दे बाबा. दररोज त्यांची भांडणं. परंतु हा काय आपला राम नामाचा जो जप आहे ना, हा अजिबात सोडत नव्हता. एक दिवस असा आला की शेजाऱ्याने प्रश्न त्या व्यक्तीला विचारला, ती वयस्कर झालती म्हातारी, अरे बाबा तू रातून दिवस वाजवतो, तुला जेवण कोण देतं? या राम नामातून तुला काय जेवण मिळणार आहे का? का पैसा मिळणार आहे? तू कशाला राम नाम घेतोय, कशाला वाजवतोय ढोलकी रातभर, दिवस रात्र वाजवायचा, झोपेल तेवढाच. त्यावेळेला त्या व्यक्तीने उत्तर दिलं, अरे बाबा प्रभू रामांची ताकद एवढी फार मोठी आहे, जेवणच काय, तू म्हणशील ती तुला भेटणार, फक्त तू मनापासून हे गोष्टी कर रामनामाच्या जपाच्या. त्यावेळेला त्या शेजाऱ्या व्यक्तीने सांगितलं, बघूया की तुझा श्रीनामाची ताकद किती आहे, श्रीराम नामाची, की उद्या मला जेवण मिळणार, मी काहीही काम करणार नाही, मला जेवण पाहिजे. त्या म्हाताऱ्या वयस्क व्यक्तीने सांगितलं, अरे बाबा तू फक्त उद्या संध्याकाळपर्यंत अजिबात जेवायचं नाही, उपाशी राहायचं, प्रभू श्रीराम तुला जेवण घालणारच. त्या शेजारच्या व्यक्तीने हे सगळं मान्य केलं आणि दुसऱ्या दिवशी शेतात काम करायला निघून गेला. कित्येक लोकांनी त्याला जेवण देण्याचा प्रयत्न केला, या जेवायला, तो नाही म्हणायचा, कारण शेजाऱ्याला दिलेलं वचन. त्या म्हाताऱ्याला सांगितलं की बघू तुझे श्रीराम मला जेवण घालतायत का. इकडं या म्हाताऱ्याचा जप तर चाललाय श्रीरामाचा. अहो, रानात गेल्यानंतर त्याला थोडंसं जंगल लागलं. जंगलात ती व्यक्ती चालली होती आणि जंगलातून अचानक त्याच्या पाठीमागे एक वाघ पळत आला. वाघ पाठलाग करायला लागला. वाघ जवळजवळ आला आणि त्यानं अचानक झाडावरती उडी मारली आणि आपला जीव वाचवला आणि उंच झाडावरती जाऊन तो बसून राहिला. अंधारी रात्र व्हायला लागली आणि त्याच वेळेस जंगलातून आदिवासी लोकांचा झुंड चालला होता. एक 20-25 आदिवासी लोक होती. अंधार पडायला लागला. ती लोक झाडापाशी आली आणि म्हणले, आता दिवसभर कंटाळलो, आपण जेवण या ठिकाणी करू. हो, सुंदर असं जेवण त्या आदिवासी लोकांनी त्या ठिकाणी केलं. त्या जेवणाचा वास सुटला होता नुसता. आणि जेवायच्या वेळेसच अचानक अशी घटना घडली की त्या आदिवासी लोकांना त्या जंगलातून पाठीमागून एक गुंडांची म्हणजे गुन्हेगारीची एक टोळी येत होती, लुटणारी लोकांना. आणि ती टोळी पाहून ती आदिवासी लोक तिथून बघा हे सगळं अन्न शिजवलं सोडून पळून गेली त्या ठिकाणावर. आणि तिची गुंड जी लोक आहेत त्या ठिकाणी आली, त्यांनी सुंदर असं जेवण बघितलं, परंतु त्यांच्या मनामध्ये एक शंका आली की या आदिवासी लोकांनी आपल्याला मारण्यासाठी तर हे जेवण केलं नसेल, ह्या जेवणामध्ये विष तर मिक्स केलं नसेल, अशी शंका त्या गुंडांच्या मनामध्ये आली. आल्यानंतर अहो एकाचं लक्ष त्या झाडावरती गेलं, त्यानं पाहिलं की झाडावरती एक व्यक्ती बसली आणि त्यांच्या मनामध्ये शंका आली त्या गुंडांच्या बघा की हीच व्यक्ती आदिवासी असेल आणि ह्याला सगळं माहीत असेल. अहो त्याला झाडावरून खाली उतरवलं, बंदुकीचा धाक दाखवून खाली उतरवलं आणि सांगितलं तू जेवण बनवलंय का रे? अहो त्या व्यक्तीने गयावया होऊन सांगितलं की ही मी जेवण बनवलं नाही, ही त्या आदिवासी व्यक्तीने जेवण बनवले. परंतु ही गुंड लोक अजिबात ऐकत नव्हती बघा, अजिबात ऐकत नव्हती. दोघा गुंडांनी त्याला धरलं आणि म्हणले ही तू स्वतः जेवण खाऊन दाखव. बघा ध्यान देऊन ऐका आपण. आणि त्या गुंडांनी त्याला स्वतः जेवण खायला लावलं की यात 20-20 मिक्स केले का नाही बाबा, म्हणून हे चेक करण्यासाठी स्वतः जेवण त्याला पोटभर खाल्लं, सुंदर असं जेवण होतं. आणि त्या ठिकाणून बघा ही जी गुंड गुन्हेगार लोक होती त्यांनी ते जेवण खाल्लं त्यांनी सुद्धा आणि निघून गेली. आणि अचानक ती लोक सगळी गुंड दिसायची बंद झाली आणि त्याला असं वाटलं की कधी घरी जातोय आणि त्या म्हाताऱ्या व्यक्तीच्या पायाशी नतमस्तक होतोय. तो पळत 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 घरी गेला आणि त्या म्हाताऱ्या व्यक्तीचं पाय धरलं आणि त्याचं तर नामस्मरण चाललंच होतं प्रभू रामनामाचं. आणि ते पाय धरल्यानंतर तो म्हणला खरंच बाबा रे, प्रभू रामचंद्रांच्या नामाची फार मोठी ताकद आहे की बघा हाताला धरून खायला घातलं, म्हणजे एवढी ताकद प्रभू राम नामाची. बांधवांनो, जर आपण आजच्या काळात सुद्धा मनापासून जर भक्ती केली तर नक्की आपल्याला एकच नाव श्रीराम हे आपल्याला आजच्या जीवनामध्ये तारू शकतं. म्हणून बांधवांनो, जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी सुद्धा सांगितलंय की जय जय रामकृष्ण हरी महामंत्र हा शिवाचा. म्हणून बांधवांनो नक्की मनापासून भक्ती करा, श्रीरामाचं नाव दररोज तोंडामध्ये आपण घ्या. ही जर का आपल्याला श्रीराम चमत्काराची आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आम्हाला कमेंट म्हणून श्रीराम अशी किंवा जय जय रामकृष्ण हरी आम्हाला नक्की कमेंट द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.